अमरावती महानगरपालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय वातावरण तापले असून प्रभाग क्रमांक 13 अंबापेठ गौरक्षण परिसरात भारतीय जनता पार्टीच्या मुख्य प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले आहे. भाजपाचे वरिष्ठ नेते, उमेदवार आणि नागरिकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडलाय.
महानगरपालिका निवडणूक 2026च्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 13 गौरक्षण अंबापेठ येथे भारतीय जनता पार्टीच्या मुख्य प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. हे कार्यालय भाजपाचे ज्येष्ठ नेते संजय कुटे यांच्या हस्ते उद्घाटित करण्यात आले. या प्रसंगी भाजपाचे शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे, भाजप नेत्या व माजी खासदार नवनीत राणा यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच प्रभागातील चारही उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत भाजपाच्या विकासात्मक धोरणांचा आढावा घेतला. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपाला मोठ्या मताधिक्याने विजय करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनामुळे प्रभागात निवडणूक प्रचाराला अधिक वेग येणार असून भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे.
प्रभाग क्रमांक 13 अंबापेठ गौरक्षण येथे भाजपाच्या मुख्य प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाने निवडणुकीच्या प्रचाराला अधिक बळ मिळाले असून येत्या काळात प्रचार आणखी तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत.